काय करता तुम्ही? जेवण झालं का? या की जेवायला. तुमचं खूप खूप स्वागत आहे हा. माझे डोळे पाहून का तुम्हाला भूत भूत दिसत आहे का हो? माझे डोळे लांबून पण होते मोठाले.
आले चार्जिंग.
मी आत्ताच्या आत्ता केले.
2 मिनिट त्यांना आवाज आला.
आवाज आला त्यांना? मम्मी काय म्हणते? हं? मला काय नाही. आमच्या लाईव्हवर या ना सारे. लाईव्हवर यायला तर तुम्ही का हे होते का? ते सिम्पलच बोलले. खूप खूप सॉरी, पण लाईव्हवर या मित्रांनो, खूप छान वाटते मला. या ना, या की मला खूपच छान वाटते. तुम्ही आमच्या लाईव्ह आले, माझ्या म्हणजे माझ्या मम्मीच्या. लवकर कमेंट करा, लाईक बी करा, शेअर बी करा. लाईक अजून होऊच नाही शकत. मम्मी, हा बाय. मी आत्ताच्या आत्ता केली ते.
तुम्ही केली का आधी?
कस काय? हा.
हाय हाय म्हणा.
हाय, काय करता तुम्ही? सर्वजण जेवले का?
स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
माझ्या मम्मीच्या लाईव्हवर तुमचं खूप खूप स्वागत आहे हा. मी सांगू का? हा, तुम्ही कोण आहे बोलत आहात हे नक्की सांगा.
त्या मम्मा, तुम्ही दहावीला
<laughs> दहावीला कशाची?
म्हणते. तुम्ही कितवीला आहात? मी तर दहावीला आहे. मी दहावीला आहे, दहावीला. दहावीला जाऊन मी दहावीलाच आहे. तुम्ही कितवीला आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. सॉरी म्हणत आहे. माझं नाव आहे विद्या. पूर्ण नाव विद्या शरद सातपुते. आपका नाम क्या है, प्लीज बताइएगा.
काय करायचं?
प्लीज मित्रांनो, तुम्हाला खराब वाटलं असलं तर सॉरी या. माझे लाईव्ह लवकर लवकर या आणि माझ्या मम्मीच्या लवकर या, विसरू नका.
Hi, how are you? My Indra great family. लवकर माझ्या मम्मीच्या लाईव्ह.